CMARATHI, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू असलेल्या बैठकीदरम्यान आमदार अशोकराव माने आणि माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. मराठा भवनच्या जागेवरून झालेल्या वादामुळे दोघांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. माजी आमदार राजू आवळे यांनी थेट आरोप करत सांगितलं की आमदारांनी मराठा समाजाची जमीन घेतली, आता ही जमीन तुमच्या नातेवाईकांना देणार आहात का? या आरोपावर आमदार अशोक माने यांनी तीव्र आक्षेप घेत उत्तर दिलं, हा विषय इथं काढायचा नाही, ती जमीन मी घेतलेली नाही, आम्ही गावाच्या बाजूने आहोत. या वक्तव्यानंतर सभागृहात वातावरण काही काळ तणावपूर्ण बनलं. दोघांमध्ये शब्दांनी जोरदार धुमश्चक्री झाली. बैठकीदरम्यान आणखी एक प्रसंग घडला. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे कार्यकर्ते राजहंस भुंजिंगे यांनी आमदार अशोक माने यांच्यावर नाराजी व्यक्त करत थेट विचारणा केली, तुमच्या प्रचारासाठी आम्ही गुडघ्याच्या वाट्या झिजवल्या, मात्र तुम्ही आमची दखलही घेतली नाही. बापू हळूच गावात येतात, कुठेतरी बसतात आणि भजी खाऊन जातात, मात्र आपल्या उपोषणाला भेट द्यायला त्यांना वेळ मिळाला नाही. या रोखठोक प्रश्नामुळे काही क्षणांसाठी आमदार अशोक माने निरुत्तर झाले. उपस्थितांमध्ये कुजबूज सुरू झाली आणि बैठकीचं वातावरण तापलं. मराठा समाजाच्या मुद्द्यावरून लोकप्रतिनिधींमध्ये सुरू असलेली अशी उघड चर्चा ही जनतेच्या नाराजीचे संकेत मानली जाते.
आणि बापू होतं लक्ष पाहिजे इकडं मतदारसंघावर. तुम्ही मराठा समाज जागा कशाला काढून गेलाय कोल्हापुरात जाऊन? मराठा समाजाची जागा कोल्हापुरात जाऊन का काढायला तुम्ही काढून गेलाय? आणि आमच्या मतदारसंघामध्ये आमची माता बहिणींना बरंच काम, हाताला काम द्यायचं आहे, तिथं जागा आपण देऊ शकतोय. अहो, नाही नाही, बरोबर आहे की. आणि आमच्या मतदारसंघामध्ये जागा आहे, आमच्या माता बहिणींना जागा हाताला काम दिलं तिथं. तुम्ही मराठा समाज जागा सगळं काढून घ्यायलाय.